तहसील कार्यालय लिपिक भरती दोन हजार पंचवीस. महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागांतर्गत राज्यातील सर्व जिल्ह्यांतील तहसील कार्यालयांमध्ये लिपिक क्लार्क पदांसाठी एकूण तीन हजार जागांची मोठी भरती जाहीर करण्यात आली आहे. ही भरती पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने होणार असून इच्छुक व पात्र उमेदवारांना अर्ज सादर करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. भरतीची माहिती. विभागाचे नाव महसूल व वन विभाग, महाराष्ट्र शासन. कार्यालयाचे नाव तहसील कार्यालय, संपूर्ण महाराष्ट्र. पदाचे नाव लिपिक क्लार्क. एकूण पदसंख्या तीन हजार जागा. कामाचे ठिकाण जिल्हानिहाय तहसील कार्यालय. शैक्षणिक पात्रता: उमेदवाराने महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक. उमेदवाराकडे संगणक ज्ञान M S C I T किंवा समतुल्य प्रमाणपत्र असणे बंधनकारक. उमेदवाराने मराठी व इंग्रजी टायपिंग प्रमाणपत्र उत्तीर्ण असावे. मराठी किमान तीस शब्द प्रति मिनिट, इंग्रजी किमान चाळीस शब्द प्रति मिनिट. वयोमर्यादा: सर्वसाधारण उमेदवार अठरा ते पस्तीस वर्षे, इतर मागासवर्गीय ओबीसी अडतीस वर्षे, अनुसूचित जाती जमाती एस सी एस टी चाळीस वर्षे, दिव्यांग उमेदवार पंचेचाळीस वर्षे. वयोमर्यादा गणनेची तारीख जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या तारखेनुसार. पगारमान: प्रारंभिक वेतन एकवीस हजार सातशे रुपये, कमाल वेतन एकोणसत्तर हजार एकशे रुपये. तसेच इतर शासकीय भत्ते व सुविधा लागू राहतील. महत्त्वाच्या तारखा: अर्जाची सुरुवात लवकरच जाहीर होईल. अर्जाची शेवटची तारीख लवकरच जाहीर होईल. प्रवेशपत्र डाउनलोड परीक्षा होण्यापूर्वी. लेखी परीक्षा जाहीर होईल. निकाल परीक्षेनंतर अधिकृत वेबसाईटवर प्रसिद्ध. अर्ज प्रक्रिया ऑनलाईन अप्लाय. एक उमेदवारांनी महसूल विभागाच्या अधिकृत वेबसाईट लॉग इन करावे. दोन तहसील कार्यालय लिपिक भरती दोन हजार पंचवीस या लिंकवर क्लिक करावे. तीन ऑनलाईन नोंदणी करून युजरनेम आणि पासवर्ड तयार करावा. चार वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती व इतर तपशील भरावा. पाच आवश्यक कागदपत्रांची स्कॅन प्रती अपलोड करावी. पासपोर्ट साईज फोटो, स्वाक्षरी, शैक्षणिक प्रमाणपत्रे, जात प्रमाणपत्र लागल्यास, रहिवासी प्रमाणपत्र, अपंगत्व प्रमाणपत्र लागल्यास. सहा अर्ज फी ऑनलाईन पद्धतीने भरावी. सात अर्ज सबमिट करून त्याची प्रिंट प्रत स्वतःकडे ठेवावी. अर्ज शुल्क: सामान्य ओबीसी पाचशे रुपये, एस सी सेंट दिव्यांग दोनशे पन्नास रुपये. शुल्क भरण्याची पद्धत debit card, credit card, U P I, net banking. निवड प्रक्रिया. तहसील कार्यालय लिपिक भरती दोन हजार पंचवीस मध्ये निवड खालील टप्प्यांवर आधारित असेल. एक लेखी परीक्षा, ऑब्जेक्टिव्ह एम सी क्यू प्रकार. दोन संगणक टायपिंग चाचणी, मराठी अधिक इंग्रजी. तीन दस्तऐवज पडताळणी, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. चार अंतिम यादी, फायनल मेरिट लिस्ट. परीक्षेचा अभ्यासक्रम व गुण वाटप. सामान्य ज्ञान, इतिहास, भूगोल, चालू घडामोडी पन्नास गुण.
मराठी भाषा चाळीस गुण, इंग्रजी भाषा चाळीस गुण, संगणक व बुद्धिमत्ता चाचणी सत्तर गुण. एकूण गुण दोनशे. परीक्षा कालावधी नव्वद मिनिटे. महत्त्वाच्या सूचना: अर्ज फक्त ऑनलाईन मोडमधूनच स्वीकारले जातील. अपूर्ण, चुकीची माहिती दिल्यास अर्ज बाद होईल. अर्ज करण्याआधी अधिकृत जाहिरात वाचणे बंधनकारक आहे. कोणत्याही मध्यस्थामार्फत किंवा एजंटमार्फत अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. सर्व परीक्षा प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने राबविली जाईल.